महापालिकेच्या राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेअंतर्गत सांगली महापालिका क्षेत्रातील बेरोजगार युवक युवतींसाठी कौशल्य प्रशिक्षण नोंदणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती व्यवस्थापक बाळकृष्ण वनखंडे यांनी दिली आहे. 20 आणि 21 जून रोजी मिरजेच्या बालगंधर्व नाट्यगृह येथे, तर 22 आणि 23 जून रोजी सांगलीच्या दीनानाथ नाट्यगृह येथे कौशल्य प्रशिक्षण नोंदणी कार्यक्रम होणार आहे. या नोंदणी शिबिरात बेरोजगार युवक युवतींची नोंदणी केली जाणार असून त्यांनी निवडलेल्या व्यवसायाला त्या लाभार्थींना मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे त्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना नोकरीचीही सोय केली जाणार आहे. या प्रशिक्षण नोंदणी कार्यक्रमात महापालिका क्षेत्रातील तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहनही बाळकृष्ण वनखंडे यांनी केले आहे.
नमस्कार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमार्फत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत मोफत कौशल्य व प्रशिक्षण नोंदणी मेळावा आयोजित केलेला आहे. दिनांक 20 ते 21 जून 2017 रोजी बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे व दिनांक 22 व 23 जून 2017 रोजी दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह सांगली येथे हा कौशल्य प्रशिक्षण नोंदणी मेळावा होणार आहे. तरी शहरातील सर्व बेरोजगार युवक युवतींनी या कौशल्य प्रशिक्षण नोंदणी मेळाव्याचा लाभ घ्यावा. या नोंदणी मेळाव्यात driver cum mechanic, motor mechanic, beautician, electrician, fashion designing, tailoring, catering, cooking, DTP, computer hardware, networking, website designing, animation, multimedia, hospital, nurse assistant यासारखे बऱ्याच व्यवसाय प्रशिक्षणाच्या कौशल्य प्रशिक्षणाची नोंदणी होणार आहे. आणि या नोंदणीनंतर आपण 1 जुलैपासून संबंधित लाभार्थ्याला प्रशिक्षण देण्यास सुरुवात करणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी साधारण 3 महिने ते 6 महिने असा आहे. 6 महिन्याचा कालावधी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या उमेदवारांना भारत शासनामार्फत आपण भारत शासनाचं सर्टिफिकेट उपलब्ध करून देणार आहे. याशिवाय 75% प्रशिक्षण घेतलेल्या लाभार्थ्यांना नोकरी उपलब्ध करून देणार आहे. तसेच उर्वरित लाभार्थ्यांना रुपये 2 लाखापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देणार आहे. तरी कृपया शहरातील सर्व बेरोजगार युवक युवतींनी याचा लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करत आहे.